मालवणी माणसाची सगळ्यात प्रिय आवड
मग तो वार पण बघता नाही, पळा मार्गशीर्ष पण बघता नाही, चला.
तशी ही
आणि हॉटेलात गेल्यावर काय पहिला मेनू कार्डची पण गरज नाही, माका फिश थाळी होईल.
त्यातल्या त्यात हलवो असात तर ती तर एक नंबर.
अगदी भारी रेसिपी आणि भारी अगदी ती थाळी. दिवाळीच्या नंतर आपण मासे खाऊ होयत ना, मग काय झाला, समुद्रात गेले होडी आणि त्यांका आता इला धोक्या, त्यामुळे मासे नाही. गेलेलो एक आणूक आणि घेऊन इला एक, ह्या आमचा दरवेळेचा होता.
ठरवलेला रावस रावस रवलो बाजू, गावलो हलवो. म्हटलं चल जाऊ दे, हलवो तर हलवो.
आपल्याकडे परब किचनवर ना हलव्याची ग्रेव्ही किंवा फ्राय त्यांना तर म्हटलं ता दाखवूया वेगळा काहीतरी. आता अनुभवावरती आपण मच्छी करणार ना, कारण हलव्याचा अनुभव तुमका पण असात आमका पण असतात, त्याच्यावरनच आता एक सुविचार सकाळ सकाळ, अनुभवासारखा दुसरा कोणता गुरु नाही.
मग ते चांगले अनुभव असू दे नाहीतर वाईट, दोन्ही चांगले वाईट अनुभव आपल्याला काहीतरी शिकवून जातात.
वाईट असू ते जातात.
हा
आता अनुभव म्हणजे मच्छी करूची, आता अनुभव होच ना, म्हणून ह्यो अनुभवाचा सुविचार कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा.
चालेल. हलवे बघा असे स्वच्छ असे धुतले.
कोळणीन साफ करून दिल्या ना, पातळ कापू गयो, नाहीतर तिच्यावर भांडाचा लागता, पातळ काप पातळ काप.
हा, नाहीतर ती म्हणतात सूर्य एक धार नाही, तरी पण कापले पातळ.
आणि ह्याची चामडी जाड असता ना, त्यामुळे ती पातळ कापूक जरा करपूर करते.
हा करतो. हा
पण पातळ कापलं तर पुरवठ्याक येता ना हो, आपल्या कसं दोन टाइम खाऊची सवय ना. आता मी मीठ गुरगुरतय.
मीठ भरपूर लावूया कारण मच्छीक ना मीठ जरा जास्त लागतं, भाजणार आहे मच्छी.
हा
आता या हळद घालून घेऊया. आणि हो आपलो मालवणी मच्छीचो मसालो.
मसालो
ही असा आलं लसूण तशी मालवणी लोक लायतात काय?
पेस्ट नाही घालत, की त्या आपण वाटपात घालतो ना ह्या मिरचीचा, ह्याच वाटण लावतो.
हा
मग ह्याच्यात लसूण असता, आला असता, बाकी मिरची मिरची सगळा असता, त्यामुळे ह्यो मसालो पण वगळतं. पण आता तुम्ही जर ह्याच्यात काय म्हणाले हलव्याची चटणी करूची, मग त्याच्यासाठी ह्या मग वायच घालू गोया
हा हा मग चला आता लावूया.
आला लसूण पेस्ट,
हा आणि लिंबू रवला ता
हो, लिंबू आणि नाहीतर कोकमा.
कोकमा, कोकमाचं आगूळ.
ही आपली कोकमा सोला, ही सुकी खळखळीतच, म्हणून काय करतलो पटकन आंबट लागू खोया ना, मग ही कोकमा पण टाकते आणि त्याच्यावर आता पिळूया आपण अर्धा लिंबू.
तसं आमच्या गावातून आगूळ गावात नाही आणि ह्या कोकमांका सुद्धा आगूळ कमी लावलेला.
हा कमी आहे, सुकी खळखळीत बघितलास ना एकदम.
हा पाण्यात भिजून, पाण्यात भिजवून घालण्यापेक्षा लिंबू मध्येच घालूया ना.
आता ती चिरडान चिरडान हा हा लिंबूचा रसात रस पण लागत आणि लिंबू घालायचा मच्छी.
आणि ह्या टाकल्यांचं काय करू या?
या टकल्यांचा घाला. आई सांगता टकलेच नुसते घालू नको गो, पिसा पण घाला म्हणजे चव येतात चटणी.
हा चला मग
तुम्ही नुसते टकलेनी एक शेपूट घालतास, मग शेपूटच घातल्या बरोबर उचलल्या.
हे घे, ही शेपूट घालूया. <laughs> नाही, आणि हे बघा ही पिसा, म्हणजे शेपूट कशी खाऊक लोक कारकूर करतात ना, बाकी काय नाही.
हा पिसा कारकूर करतात आणि पोटाकरचा पण जास्त मांस नसता म्हणून ती पण घालतात अशी चटणी.
हा हा असं असं ते
एका पण हळद थोडी आणि मीठ टाकलंय. आता ही पण अशी
टॉस करून घेऊया. आणि हे पण आता एकाच बाजूला लायला ना, आता दुसऱ्या बाजूला नको.
हे जर नाही केलं तरी चालत, पण ह्या टोपात घेतल्यावर असा गावता आणि ताटात अशी लावून ठेवची लागतात. कोंबलांका ताटातच घेवचा लागता, हलवे चालतात असे टोपात घेऊन टॉस केलेले. म्हणजे काय सारख्या सारख्या हात धुवूक नको, मच्छी कोकमाच्या भांड्यात हळदीच्या भांड्यात हात लागतो.
आता हे
आता ह्या बघा, ह्या आपण फ्राय करतलो ना ह्या हलव्याचे पीस, त्यासाठी एका लावून ठेवू पाया म्हणजे मीठ हळद सगळा लागाक व्हाया म्हणून. तोपर्यंत काय केलं, ही बेडगी मिरची भिजत घातल्या, धने ह्या सगळा भिजत घातलं, खोबरा कातून घेतलं. आता ह्या वाटून घेऊया.
मी ह्या चांगल्या बेडगी मिरच्या घेतल्या, 7 ते 8 घेतल्या, कारण मला थोडासा तिखट लागता. आणि हे लसणाची एक अख्खी गठ्ठी, मग त्याच्यामध्ये माका वाटतं 10-12 लसूण होते आणि थोडासा आला खाली रवला आता. आणि 1-1.5 चमचो ह्यो धने घेतले, ह्यो चमचो हा. आणि थोडेसे हे बघा आपले बडीशेप आहात आतमध्ये, आणि आपले तिरफळा घेतले 7-8, जरा जास्त घेतले कारण कधी कधी लागत नाही.
बडीशेप
आणि बडीशेप खाली काहीतरी पेवत आहे बघा, एखाद दुसरं अर्धो चमचो आहे बघा तो बडीशेप आणि धनो, हे चांगलं 15-20 मिनिटं असं भिजत घातला.
भिजत घाल. आता ह्या आपल्या मिरची बरोबर ह्यो कांदो पण घालूचा. अशी नाही की बेडगीच मिरची घ्यावा, संकेश्वरी मिरची सुद्धा आपली माणसं वापरतात ती, तीही लाल कलर येतात, तीही तिखटाक थोडी असतात.
घेतली तर हा
एक टॅमॅटो लागता, बारकोसो कांदो आणि ह्या एक वाटी खोबरा. बघा सुक्या सनसनीत पडला एकदम.
सगळा मिक्सरात गरकन फिरवा,
आधी ठेवायचा ह्या कडक असताना, भिजत घातला तरी पण ह्या जरा कडक असता, कारण मिरचीची बी किती केल्या वाटता वाटूक येत नाही. ह्या सगळा उपसान घ्यायचा, त्याच्यावर घालूया आपलो कांदो.
हे गाळून देते.
आता ह्याच्यात मी टॅमॅटो नाही घालत आहे, आणि ह्याच्यातली एक चमचा पेस्ट आपल्या हलव्याच्या त्या पिसाक लावची आहे ना, म्हणून मी टॅमॅटो नाही घालत आहे.
हे बघा बारीक असा वाटून घेतला आपण लाल मिरचीचा वाटण. आता ह्यातला ना फक्त 1 चमचा आपण आता काढून घेऊया आणि हे मच्छीची जी भाजूची पिसा असतात ना त्यांका लावून घेऊया. आणि हे उरलेलं जे आहे ना आपला हे एक टमाटर आणि हे अख्खो खळखळीत नारळ, ह्या वाटण आता आपण ह्याच्याच बरोबर मिक्स करून मिक्सरमध्ये मस्त असा बारीक असा वाटून घेऊया. थोडासा पाणी घालूया वाटण्यासाठी.
आता ह्याचं झाकण करूया बंद आणि घेऊया वाटून.
चला आता गॅस घेऊया पेटवून आणि ठेवलंय कढई. ही जाड बुडाची कढई आहे म्हणून गॅस थोडी मोठी केलंय. आणि आता घालूचा तेल. पण आधी कढई तापायला की त्या धुवून घेतलं, बरेच दिवस ठेवलेली होती ना.
वहिनी तिसर फोडणीत घालतात अवसर मी ही भाजूच्या मसाल्याची तयारी केली. आता हे 4 चमचे रवो, 2 चमचे बेसन, 2 चमचे तांदूळ आणि 1 चमचो परत लाल तिखट मसालो, हा तांदळाचा पीठ.
तर त्या तांदळाचा पीठ.
चला आता ह्या सगळा करूया, घेऊया कोलसोन मिक्स.
आता ह्या सगळा मिक्स.
मालवणीत कोलसोन म्हणतात ना.
हा
<laughs> चला असा कोलसोन करूया म्हणजे आपली मच्छीची भाजण्याची तयारी सुरू.
आता बहुतेक जण नुसता तांदळाचा पीठ लावतात आणि मसालो. ह्या आता हा रव्यान थोडं भुरभुरीत ते बरे दिसतात.
पण तो क्रिस्पीपणा येता, हा भुरभुरीत. हा आता ह्या आपला भाजूचा झाला तयार.
आणि काय मस्त हलव्यांका सगळा मस्त लागला चटणी. आता आपली कढई तापली, घेऊया तेल घालून. ह्यो चमचा जो डावला ना त्या बरोबर त्या कढईत रेष दिलेली आहे. 1.5 चमचो घातलं जो ह्यो डावला. ह्या बघा, ह्या आपला वाटण तयार झालेला चटणीचा, हलव्याच्या चटणीचा वाटण. आता ह्यो कढीपत्त्याची पानं घेतलाय. तर कढीपत्तो बघा मस्त तेलामध्ये तडतडलो. थोडी चटणी घेते घालून. चटणी चांगली तेलात भाजून घेऊ होई की त्या ह्या कच्चा खोबरा असता. आपण बाकीच्या ग्रेव्ही कशात वापरतो तर आपला भाजलेला वाटा, पण ह्या हय भाजूचा असता. नंतर काय कड इल्यावर जास्त आपण भाजत नाही. ह्या बघा आता ह्या मोठी गॅस नाही करत आहे की त्या आपण खोबऱ्यात आधी पाणी नाही घातलं, नंतर मी घालतलंय. बारीक आचेवरच हेका चांगला परतून घेऊया, जोपर्यंत आपल्याक वाटत नाही तरी 2 मिनिटं तरी परताक होया.
आता मी जर तव्यावर आपले जो हलवेचे तुकडे आहेत ना ते मस्तपैकी स्लो गॅसवर म्हणजे मंद गॅसवर चांगले शॅलो फ्राय करून घेते. चल तोपर्यंत वहिनी पटकन
मी किती हसतोय माहिती आहे, घालून कोणतरी गुलगुले करता माका पैजनांका कुचकुच.
<laughs> तो भार्गव भार्गव करतात. चला तव व्यवस्थित तापेपर्यंत एका करूया फास्ट. तोपर्यंत ही सर हलव्याक लावून घेते मी या कोटिंग.
चारी बाजूने व्यवस्थित एका लावून घेऊया. झाला. आता हे जे हलव्याचे तुकडे आहेत ना ते ह्या मिक्स
आता म्हणता या मिक्स मिक्स करून घेतोय. आता मी मगाशी मिक्स म्हणले तर काय म्हणाला, कोलसवून घेतोय.
कोलसवून घेतोय.
आता मी हय ढवळून घेतोय.
तोच खरं मालवणी शब्द हा, कोलसवणे. एक मालवणी शब्द कळलो ना तुमका?
हा.
होय तर खाली कमेंट मध्ये सांग. आता तिसर माझा तवो मस्त तापलो.
आणि बघा आपली वाटपाची भाजून भाजून एकदम त्याचा पाणी आहे ना त्याच पूर्ण सुकून गेला, सुक्या खळखळीत झाला.
आटला.
म्हणजे हा, सुक्या खळखळीत झाला, सुक्या खळखळीत झाला.
सुकला नाही, आटला म्हणतात आता मालवणी आता
आता ह्याच्यात आपण घालूया मिक्सरचा भांडा धुवून पाणी. म्हणजे इतपत मी 2 मिनिटं बरोबर भाजून घेतलंय.
आता जसं तवो तापलो ना तसं गॅस करूया स्लो, मंद. त्याच्यात घालून घेऊया आपण डाऊलभर तेल. तेल वाईट जास्त लागता भाजू. आता ह्याच्यात घालूया हे तुकडे. बघा तेल किती मस्त तापला,
काय मोठे गमत.
मस्त वाटतात ना.
आता घालूया सोला. आता काय राहुला विसरलंय बघ.
आता मी घेते हे परतून, नाही तर करा प्लीज, तोपर्यंत तुम्ही काय त्या बोला.
हा हा हा. आता मी म्हणते सगळा टाकले आणि वाढूक गेलंय. आणि काय झाला त्याच्यात रवला काय मीठ तसा झाला. वर्ल्ड कप बघितलास ना, काय झाला, सगळे मॅच जिंकले आणि शेवटा हारले, कप इलोच नाही. खूप वाईट वाटला, तुमका वाटला तर सांगा. आता मी त्याच्याबद्दल एक म्हण म्हणतोय, गाव हिंडा नेले आणि मेले हुमऱ्या कापटान मेले. <laughs> ही बघा, ही बघा बुडली बुतूर, टकली घातली आणि आहे काया म्हणून एक शेपूट एक पोटावरचा अशी घालून घेतलं.
शेपूट घाल. आणि आता ही मच्छी आपली झालेली आहे बघा, मस्त अशी खरपूस भाजून झाली. आता मी तिका काढून घेत आहे.
आणि मी काय तर आताच डाऊल घालतोय, नंतर घालणार नाही, मग आपोआप कड इलो की ती मच्छी शिजत. आपल्या कडीक चांगलो कड येऊ होयो, म्हणजे आपल्या वाटपाच्या कडी का, नाही तर म्हणशाल कडी इली. कडीक चांगलो कड इलो तरच आपण टकली घालायची. आणि मग ती टकली घातल्यावर एकदा असो चमचो फिरवून घ्यायचो, मग हे भुतूर चमचो घालायचो नाही, कित्याक तर ती मच्छी इरगाळात.
चला आता एक एक करून ही मच्छी आपण काढून घेऊया. वाव, काय मस्त बघा फ्राय झालेली आहे. चिमट्यात आपण धरूया आणि एक एक करून अशी काढून घेऊया. मस्त. आणि हलवे एकदम पातळ होते ना, भाजूक जास्त वेळ लागलो नाही. आता उरलेले जे आहेत तुकडे ते सुद्धा आपण भाजून घेऊया.
आता आपली ही कढी रटामटा उकाडली आहे, चांगली कड इलो आणि ही बघा दाखवूची गरज नाही, ह्याचा कलर कसो बदललो, कढी आपली झाली.
आता घेऊया गॅस घालून.
फ्राय झालो हलवो, कोणा कोणाक बोलवू. माझी सासू तर हलवो फ्राय पहिलीच तयार हा खाव. आता बाकी तुमच्यापैकी कोणा कोणाक येवचा आता खाली कमेंट मध्ये सांगा. जगाच्या कोणत्याही कानाकोपऱ्यामध्ये तुम्ही जावा, तुमका आठवण इल्याशिवाय रवाची नाय.
खडे मालवणात गेलास तरी मच्छीची.
कशाची? अरे कसल्याही कोपऱ्यात गेलात तरी मालवणची फिश थाळीची आठवण इल्याशिवाय राहणार नाही. तशी ती हलव्याची फिश थाळी आज आम्ही केलेली असा.
मग तो मासो कोणतोही असा नाही, मग हलवो पण असलो तरी चालत, पण मेनू कार्ड नको आमका. फिश थाळी काय मासो वाढतलं ता सांग.
होय, टकले घालतलो की शेपूट घालतलो की ह्यो फ्रायचो मासो केवढो दितलो हे सुद्धा प्रश्न असतो ना.
<laughs> हा असतात असतात, पण मासो कोणतो चवीक होयो ना. तर माशाची ग्रेव्ही सासू सांगता सगळ्यातले चटणीतले मासे आम्ही खातो, तर म्हटलं चला चटणीत पण आज आम्ही मासे घालूया.
घालूया. अशी ही फिश थाळी तुमका कशी वाटली ती कमेंट मध्ये सांगा. सगळ्यांनी जास्तीत जास्त कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
आणि व्हिडिओ आवडलो तो जास्तीत जास्त शेअर पण करा आणि सबस्क्राईब पण करा आणि लाईक एक वयाच वया. मालवणी माणूस असाल तर लाईक पहिला द्यावा.
<laughs> चला चला आता खाऊक जाऊया आणि तुमका सुद्धा हे घ्या.
तुम्ही सुद्धा यावा.